नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. मी तुम्हाला सरळ सेवेच्या परीक्षेच्या निमित्तानं दररोज भेटत असतो. आपण सराव प्रश्न पाहत असतो आणि <clears throat> सरळ सेवेची कोणती जाहिरात येणार असेल त्याची माहिती पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. मित्रांनो, आपल्यासमोर आता आज तुम्ही पाहिलं असेल एक जाहिरात आली, ती म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची गट क आणि गट ड ची जाहिरात आलेली आहे. आणि ह्या जाहिरातीमध्ये दोन प्रकारची पदं आहेत, टेक्निकल आहेत आणि नॉन टेक्निकल आहेत. तर त्या टेक्निकल पदांबद्दल मी काय बोलणार नाही, तर आपण आत्ता नॉन टेक्निकल पदांबद्दल बोलणार आहेत. इन्फिनिटीच्या देशकरी सरांनी नॉन टेक्निकल पदांविषयी त्याच्या अभ्यासक्रमाबद्दल डिटेल बोललेला आहे. पण नॉन टेक्निकलची पदं कोणती आहेत आणि त्याची इलिजिबिलिटी काय आहे, त्याचं पे स्केल काय आहे याच्यावर मी चर्चा करणार आहे. आणि इन्फिनिटीमध्ये कोणती बॅच आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. नॉन टेक्निकलची तयारी करत असताना, GS GKचा अभ्यास करत असताना, गणित बुद्धिमत्तेचा अभ्यास करत असताना इन्फिनिटी तुम्हाला कशी फायदेशीर ठरणार आहे याची मी चर्चा करणार आहे. मित्रांनो, आज ती सकाळी जाहिरात आलेली आहे. पहा काय आहे, त्यांनी सांगितलेलं आहे गट क आणि गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवे प्रवेशाने भरण्यासाठीची ही काय आहे जाहिरात आलेली आहे. ह्या जाहिरातीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की ही आज जाहिरात आलेली आहे 10 तारखेला आणि तुम्ही 3 जुलैपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. जवळपास एकूण 490 पदं सांगितलेली आहेत आणि त्याची पात्रता काय आहे ती आपण मित्रांनो पाहून घेऊ. जे मी म्हणतोय नॉन टेक्निकल पदामध्ये हे पद त्यांनी सांगितलेलं आहे ते म्हणजे चालक, यंत्रचालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर याची जवळपास 12 पदं आहेत आणि मग त्याची वेगवेगळे बायफर्गेशन केलेले आहे. पे स्केल काय आहे याचा हे पहा, जरा समजून घ्या. तो जवळपास S8 आहे आणि 25,000 ते 81,000 पर्यंत त्याची पेमेंट जातं. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा SSC उत्तीर्ण झालेला असायला पाहिजे. त्याचबरोबर राष्ट्रीय राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांचा 6 महिन्याचा कालावधी त्यांनी पूर्ण केलेला असावा आणि जड वाहन चालक म्हणून 3 वर्षाचा त्याच्याजवळ काय असावा, अनुभव असावा, वय वर्ष 30 पेक्षा जास्त नसावं. म्हणजे हे एक पद आहे, त्याची आपण तुम्हाला इलिजिबिलिटी सुद्धा मी सांगतोय. जर तुम्ही त्याच्यासाठी इलिजिबल असाल तर तुम्ही नक्की अभ्यासाला लागा. मी अभ्यासक्रमाबद्दल वेगळा एक व्हिडिओ बनवतो, पण आत्ता आपण काय करू, फक्त कोणती पदं आहेत, त्याची इलिजिबिलिटी काय आहेत आणि एकूण त्यांची संख्या किती आहे हे मित्रांनो आज आपण आत्ता पाहूयात. हे एक पद मी सांगितलं, पात्रता सांगितलेली आहे याच पदासाठी.
पात्रतेमध्ये ते म्हणतायत की उंची 165 सेंटीमीटर असावी, महिलांसाठी 157 असावी, छाती साधारण 21 सेंटीमीटर, फुगून 5 सेंटीमीटर जास्त व्हायला हवी, वजन 50 किलोग्राम कमीत कमी पुरुषांचं असावं, महिलांचं 46 किलोग्राम, दृष्टी चांगली असावी असं त्यांनी म्हणलेलं आहे. पुढचं एक अग्निशामकचं पद आहे फायरमनचं, जवळपास 138 पद आहेत मित्रांनो, फायरमनचं 138 पद आहेत, बरोबर. आणि S6 आहे, 19,900 ते 63,200 पर्यंत हा पगार जात असतो, ही सुद्धा चांगली पोस्ट आहे. त्याच्याबरोबर त्यांनी म्हणलं SSC pass झालं पाहिजे, राष्ट्रीय आणि राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत 6 महिन्याचा प्रशिक्षण पाठ्यक्रम त्यांनी त्या व्यक्तीनं, तो पुरुषांनी अथवा स्त्रीनं तो पूर्ण केलेला असायला हवा. वयाची मर्यादा आपण ती सांगितलेली आहे आणि उंची आणि छाती किती असायला हवी ही सुद्धा आपण इन्फॉर्मेशन त्यामध्ये दिलेली आहे. पुढचं आहे कनिष्ठ विधी अधिकारी, फार महत्त्वाचा अधिकारी, एकूण फक्त पद 2च आहेत, पण त्याची पात्रता काय आहे, S14 आहे, फार महत्त्वाचा आहे. S14 38,600 ते 1,22,800 पर्यंत याचं पेमेंट जाऊ शकतं. आता पहा, मान्यता प्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी, लॉ झालेलं पाहिजे, उच्च न्यायालय किंवा त्यांच्या अधिपत्याखालील इतर न्यायालयामध्ये किमान 3 वर्ष अधिवक्ता किंवा वकील म्हणून त्यांनी काय केलं पाहिजे, काम केलं पाहिजे. याच्यासाठी ह्या पदासाठी तुमचं लॉ होणं अपेक्षित आहे. जर तुमचं लॉ झालेलं असेल तर नक्कीच तुम्हाला याचा <coughs> फायदा होईल. दुसरं पद आहे क्रीडा पर्यवेक्षक, एकच पद आहे आणि त्याची स्पेस केला आहे S14 38,600 ते 1,22,800 पर्यंत हे जाऊ शकतं, पेमेंट जातं. मान्यता प्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेचा पदवी असायला पाहिजे, म्हणजे असं काय नाही की तुमचं लॉ झालं पाहिजे, तुमचं BS झालं पाहिजे, BCom झालं पाहिजे, कोणत्याही शाखेचं तुमच्याजवळ काय असायला पाहिजे, पदवी असायला पाहिजे. 2, शासन मान्य BPEdची पदवी काय झाली पाहिजे, उत्तीर्ण BPEd झालं पाहिजे. 1, स्पोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया ज्याला आपण साई म्हणतो याच्याकडील पदवी का असली तरी चालू शकतं आणि क्रीडा क्षेत्रातील संबंधित कामाचा किमान 3 वर्षाचा काय असायला पाहिजे, त्याच्याजवळ अनुभव असायला पाहिजे. तर क्रीडा पर्यवेक्षक म्हणून तो व्यक्ती त्या पदावर रुजू होऊ शकतो. एकच पद आहे, फार महत्त्वाचं आहे. पुढे आहे उद्यान अधीक्षक, ही 2 पदं आहेत मित्रांनो आणि याच्यामध्ये पे स्केल आहे S14 38,600 ते 1,22,800 पर्यंत आणि याच्यामध्ये उद्यान अधीक्षक हा शब्द वापरलेला आहे. तर त्याच्यासाठी त्यांनी म्हणलंय मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची BSc असायला पाहिजे. मग हॉर्टिकल्चर, ॲग्रिकल्चर, बॉटनी, फॉरेस्ट्री पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पतीशास्त्रातील जर पदवी असेल तर हे उद्यान अधीक्षक हे पद तुमच्यासाठी आहे. तुम्ही त्याच्यासाठी अप्लाय करू शकता. पे स्केल सुद्धा चांगला आहे. याच्यानंतरचा मी एक व्हिडिओ बनवील ज्याच्यामध्ये मी तुम्हाला एकूण सिलेबस काय सांगितलंय तो सांगेल. परंतु मित्रांनो, ज्या नॉन टेक्निकलच्या पोस्ट आहेत, मी टेक्निकलबद्दल जात नाही, ज्या नॉन टेक्निकलच्या पोस्ट आहेत त्याचा अभ्यासक्रम आपल्या एकूण अभ्यासक्रमाशी कसा रिलेटेड आहे, आपल्या बॅच कोणती आहे त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, आपली एक सरळ सेवेची बॅच आहे, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच. तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही भागात असाल तरी तुम्हाला पुण्यात यायची गरज नाही. तुम्ही इन्फिनिटीची ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच खरेदी करू शकता, ज्याच्यामध्ये मराठी आहे, ज्याच्यामध्ये इंग्रजी आहे, ज्याच्यामध्ये गणित बुद्धिमत्ता आहे आणि GSचा सगळा भाग आपण त्याच्यामध्ये कव्हर करून घेत असतो. मग तुम्ही आत्ताची ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात असू देत किंवा भविष्यात येणारी तलाठी भरतीची परीक्षा असू देत, नगर परिषदेची परीक्षा असू देत, या सगळ्यांसाठी हा सिलेबस काय आहे, कामाचा आहे. आणि याची व्हॅलिडिटी ह्या बॅचची आहे 1 वर्ष आणि फीज केवळ आणि केवळ आणि केवळ 999 रुपये. मित्रांनो, एका छताखाली तुम्हाला सरळ सेवेचा सगळा नॉन टेक्निकलचा अभ्यास याच्यामध्ये काय होतो, कव्हर होत असतो, बरोबर? यस, विपुल म्हणतायत सर याच्यावर काय करा की कोणते बुक, अर्थात मी सिलेबस आणि बुकबद्दल पण सांगेल. आणि कल्याण डोंबिवलीला पोस्टिंग असेल का? अगदी बरोबर आहे, त्याची पोस्टिंग कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या क्षेत्रांतर्गतच ती असणार आहे. SSC motivation यांनी विचारलेलं आहे. मग जर तुम्हाला ही बॅच परचेस करायची असेल तर तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीचं जे आपलं ॲप आहे ते डाउनलोड करा, किंवा तुम्हाला त्याच्याबद्दल अजून माहिती हवी असेल तर 2 नंबर दिलेले आहेत, या 2 नंबरवर तुम्ही संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे 9926018181 81 हा एक नंबर आहे आणि दुसरा नंबर आहे 8530121002. ह्या दोन्हीपैकी कोणत्याही नंबरवर तुम्ही संपर्क करा. जास्तीची माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला त्यातून ती मिळून जाईल, बरोबर आहे ना? तर आता मी बाकीच्या पोस्टबद्दल मी तुम्हाला सांगतो. आपण इथपर्यंत चर्चा केली मित्रांनो. पुढचं पद आहे, आधीचं पद आपण पाहिलेलं होतं उद्यान अधीक्षक हे पद होतं, आता हे दुसरं पद आहे उद्यान निरीक्षक हे पद आहे. जवळपास 11 पद आहे, जास्त पद आहेत. पे स्केल S8 आहे, 25,500 ते त्यांनी सांगितले 81,100 पर्यंत ह्याचं पेमेंट जात असतं. अभ्यासक्रम काय? अभ्यासक्रम मित्रांनो ह्याच्याबद्दल मी अजून पुन्हा एक व्हिडिओ बनवतो अभ्यासक्रमावर. टायपिंगचं आत्ता मी जी पदं सांगतो त्यामध्ये टायपिंगची आवश्यकता नाही आहे, जी काय अर्हता आहे ती त्यांनी इथं सांगितलेली आहे, ठीक आहे ना विपुल? टायपिंग ज्या पदांबद्दल मी बोलतोय त्याच्यासाठी टायपिंगची आवश्यकता नाही. बघा, हे पद 12 आहेत आणि काय अर्हता काय आहे बघा, तर मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची BSc horticulture असेल, ॲग्रिकल्चर असेल, बॉटनी, फॉरेस्ट्री पदवी आणि मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पतीशास्त्रातील म्हणजे ॲग्रीच्या बरोबर ज्यांनी वनस्पतीशास्त्रामध्ये, तर ठीक आहे मी घेतो त्याच्यावर, तर आपण म्हणतो की त्याची पदवी तुमच्याजवळ असायला हवी. मी फक्त सध्या काय करतोय की त्याची पात्रता काय आहे, नंतर सिलेबसवर अजून डिटेल आपण काय करू जाऊयात. पुढं टंकलिपिक, लिपिक टंकलिपिक हे फार महत्त्वाचं पद आहे, फार म्हणजे फार महत्त्वाचं पद आहे, फार महत्त्वाचं पद आहे. जवळपास 116 पद आहेत मित्रांनो, 116. जे कोर अभ्यास करणारे सरळ सेवेची लोक आहेत त्यांच्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. पे स्केल आहे S6, 19,900 ते 63,200 पर्यंत याचं आपण म्हणतो की हे जातं, पेमेंट जातं. मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणतीही शाखेचा तो काय असावा, हे असावा, आपण म्हणूयात की पदवी असावी. आणि या पदासाठी आता जे मगाशी ज्याने विचारलेलं होतं त्या प्रश्नाचं उत्तर आलं, मराठी टंकलेखनाचं किमान 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेनं त्याला सोडवता आलं पाहिजे, ते टाईप करता आलं पाहिजे. आणि वाणिज्य प्रमाण, शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखकाचे प्रमाणपत्र त्यांनी धारण केलं असलं पाहिजे. म्हणजेच हे जे पद आहे लिपिक टंकलेखक या पदासाठी, जसं कोणी विचारलं होतं विपुल, या पदासाठी मात्र काय लागणार आहे, टायपिंग लागणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही प्रिपेअर्ड असा. याच्यासाठी मग बाकीच्या आधीची जी पदं पाहिलेली आहेत त्याच्यासाठी टायपिंगची आवश्यकता नाही, पण हे जे पद आहे याच्यासाठी मात्र टायपिंगची आवश्यकता आहे. ठीक आहे. पुढं लेखा लिपिक हे पद आहे. जवळपास किती पदं आहेत, ही 16 पदं आहेत आणि याचं सुद्धा पे स्केल S6 आहे, 19,900 ते 63,200 इतकं त्यांनी सांगितलंय. कोणत्याही शाखेचं पदवी तुमच्याजवळ असावी, बरोबर. त्याचबरोबर मराठी आणि इंग्रजीचं, मराठीचं स्पीड सांगितलेलं आहे 30, इंग्रजीचं त्यांनी सांगितलेलं आहे 4. ते प्रमाणपत्र, ते सर्टिफिकेट तुमच्याजवळ असायला पाहिजे मित्रांनो. जर ते सर्टिफिकेट तुमच्याजवळ असेल तर तुम्ही तो फॉर्म भरू शकता. ठीक आहे. आता ही म्हणजे जी ही मी आत्ता तुम्हाला जी पदं सांगितली ती नॉन टेक्निकलची मित्रांनो पदं सांगितलेली आहेत आणि त्याच्यासाठी इन्फिनिटीजवळ ऑनलाईन बॅच रेकॉर्डेड आहे, ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता, याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. आणि ह्याच्याच विषयी मी पुन्हा एकदा काय करेल की सिलेबसवर काय करूयात, मी डिस्कशन करेल. आता थांबूयात, धन्यवाद.